जय शिवराय मित्रांनो, मी swapnil patil आणि आपण वाचतोय अनंत तिबिले लिखित गरुडझेप ही कादंबरी. आज आपण वाचणार आहोत भाग दुसरा आणि आपल्या कथेचे निवेदक असणार आहेत छत्रपती शिवाजी महाराज. एखाद्या चित्त्याने अचानक झडप घालून आपल्या हिंस्र जबड्याने नेमका हृदयाचाच लचका तोडावा त्याप्रमाणे कर्नाटकातून आलेल्या त्या वार्तेने केले. आमचे आबासाहेब कालवश झाले होते. होद्दगिरीच्या जंगलात शिकारीस गेले असता ते स्वतः झुडपात अडकले, घोड्याखाली आले. पण कसा कोण जाणे त्यांचा पाय घोड्याच्या रिकिबीत अडकला. चौखूर धावणाऱ्या घोड्याने दूरपर्यंत फरफटत नेले आणि मग काळाने आपला हेतू साध्य केला. त्यांची प्राणज्योत निमावली. एका उत्तुंग व्यक्तिमत्वाचा अस्त झाला. आबासाहेब कालवश झाल्याची खबर कानावर पडली आणि आबासाहेबांच्या दरबारातील एका विद्वान कवीची आम्हाला आठवण झाली. जयराम पिंडये. हो, जयराम पिंडये त्याचे नाव. आपल्या संपन्न प्रतिभेने त्याने आबासाहेबांचे अगदी हुबेहूब वर्णन केले होते. जगदीश विरंची कुपुछत है कही सृष्टि रची रखे कोन कहा, कर जेरी काही जय राम वीर चे तिरी लोक जहा के तहा. ससिओ रवि पूरब पश्चिम लो तुम सोय रहो सिर सिंधु महा, अख उत्तर दक्षिण रक्षण को इत साहजु है उत साही जहा. परमेश्वर ब्रह्मदेवाला विचारतात की तू सृष्टी रचलीस, तीत रक्षक कोण कोण ठेवलेस ते सांग. तेव्हा ब्रह्मदेव सांगतो की पूर्वेचा रक्षक सूर्य तर पश्चिमेचा चंद्र केला आहे. उत्तर दिशेला लोकपाल म्हणून शहाजहान बादशहा तर दक्षिण देशाचा रक्षक शहाजी राजा केला आहे. जयराम पिंडयेच्या काव्याबरोबरच आबासाहेबांनी आम्हाला उद्देशून उच्चारलेले शब्दही आठवू लागले. एकदा आबासाहेब म्हणाले होते आम्हाला, राजे, हिंदवी सुराज्य व्हावे असं ऐन उमेदीच्या काळात आम्हालाही वाटत होतं. आजही आम्ही हेच स्वप्न उरात बाळगून कर्नाटकात वावरतो आहोत. हे सारं प्राप्त करायला आमच्यासारख्या एकट्याचं बळ थिटं आहे. म्हणूनच आम्ही आरंभापासून मराठा मिळवायचा प्रयत्न केला, पण आमच्या दुर्दैवानं वतन आणि इनामात अडकलेला, स्वकीयाबद्दलचा द्वेष उरात बाळगून वावरणारा, धर्म देवाचं विस्मरण झालेला मराठा गोळा व्हायलाच तयार होईना. स्वतंत्रपणाने नि एकजुटीने काही करण्यात धाडसच करेना. यवनांना स्वामी समजून त्यांनाच कुर्निसात करण्यात धन्यता मानून त्यालाच देव समजून वर्तणूक करणारा मराठा आपली अस्मिताच विसरला होता.
राजे, म्हणूनच खंडागळे जाधवात वैर वाढलं. घोरपड्यांनी आम्हालाच संपवण्याचा घाट घातला. राजे, सारी हयात अपेक्षा भंगाच्या रवरवात कुजत पिचकत काढली आम्ही. पण नाही नाही, हे श्री घृष्णेश्वरालाच पाहवलं नाही, म्हणूनच त्याने तुमच्यासारखे सुपुत्र दिले आम्हाला. आम्हाला तुमचा अभिमान वाटतो. तुमची याद येताच आमची छाती अभिमानाने फुगते. राजे, आमचं स्वप्न अखेर तुम्हीच साकार केलं. हिंदवी सुराज्य उभं राहिलं. तुमच्या कर्तृत्वाने मराठा मिळविला गेला. तुमच्या जरी पटक्याने मराठी मना मनाला देवधर्माची स्मृती करून दिली. राजे, आता मराठी मन पेटलं आहे. त्याच्यात स्वधर्माभिमान जागृत झाला आहे. शिवाय सह्याद्री बरोबरच श्री शंभूही तुमच्या मागे उभा राहिला आहे. राजे, आता हाती घ्याल त्याचं सोनं होईल. हिंदूंची देवळं पुन्हा दिमाखात नव्यानं उभी राहतील. मराठ्यांचा जरी फटका मानाने फडफडेल. शाबास तुमची राजे, शाबास. <laughs> आबासाहेबांचा शब्द न शब्द आठवत होता आणि आणि आमचं मन भरून येऊ लागलं होतं. कंठ दाटला होता. डोळ्यात आसव गोळा होऊ लागली होती. आणि आणि त्याच वेळी आम्हाला मासाहेबांची आठवण झाली. सई गेली त्यावेळी आम्ही असेच असेच विव्हळ बनलो होतो. जीवनाचा खराखुरा सोबती हरवल्याच्या दुःखाने आम्ही व्याकुळ बनलो होतो. शरसंधानाने विद्ध झालेल्या मृगासारखी आमची अवस्था झाली होती. डोळेही पाणावले होते. आणि त्याच वेळी मासाहेब आमच्या समोर उभ्या राहिल्या होत्या. राजे, त्यांनी हाक मारली होती. आम्ही मान वर करून त्यांच्याकडे पाहिले होते. आमच्या डोळ्यातील आसव पाहून त्यांनी पुसले. तुमच्या डोळ्यात अश्रू? मासाहेब, बस एवढाच एवढाच शब्द आमच्या मुखातून बाहेर पडला होता. आणि मग आमच्या नयनद्वयातून झरझर अश्रुधारा स्रवू लागल्या होत्या. राजे, सतीचं वाण घेतलेल्या माणसाचे डोळे नेहमी कोरडेच असायला हवेत. पण महासाहेब, सई राजे, काळाने सईच्या साथीची मर्यादा ठरवून दिली होती. ती मर्यादा संपली आणि सई सई भरल्या कपाळाने गेली. पण पण आम्ही मात्र एकाकी. राजे, हिंदवी सुराज्याचं स्वप्न साकार करण्यासाठी मराठा मिळवून जिद्दीनं पुढं सरसावलेला माणूस एकाकी असूच शकणार नाही. आज रयतेचं दुःख दूर करण्याच्या इराद्याने तुम्ही पुढे सरसावला आहात आणि स्वतःचं दुःख कुरवाळता आहात. शोभतं का तुम्हाला हे? राजे, मराठ्यांचं नेतृत्व पत्करलेल्या माणसाला स्वतःचं अस्तित्वच नाही. मग मग त्याला वैयक्तिक दुःख असलेच कुठे? जो येतो ना, जो येतो तो एक ना एक दिवस जातोच, यातून कुणीच सुटत नाही. आज सई गेली, उद्या आणखीन कुणीतरी जाईल. कुणी गेल्याने हातपाय गाळून बसणं म्हणजे आपल्या कर्तव्यापासून दूर होणंच नाही का? राजे, तुम्हाला हे करता येणार नाही. आज अगदी पहिल्यांदाच आम्ही तुमच्या डोळ्यात आसवं पाहिले आहेत. पण यापुढे एक लक्षात ठेवा, अश्रू तुमच्यासाठी नाहीत, जे वैयक्तिक जीवनात जखडले गेले आहेत त्यांच्यासाठी आहेत ते. यापुढे तुमच्या डोळ्यात आम्हाला आसवं पाहायला मिळाली तर आमची गर्दन शर्मेने झुकेल. आमच्या हृदयात तुमच्याबद्दलचा अभिमान वसतो आहे, त्याला धक्का बसेल. आम्हाला दुनियेला तोंड दाखवायलाही जागा राहणार नाही. मासाहेबांच्या शब्दांची सय आली आणि आम्ही स्वतःला आवरले, सावरले. आणि मग मग आज आज मासाहेबांची काय अवस्था झाली असेल? केवळ केवळ या विचारानेच आम्हाला अस्वस्थ बनवले. आम्ही आम्ही तडक तडक मासाहेबांच्या महालाच्या दिशेने चालू लागलो. मासाहेबांच्या महालाचा दरवाजा बंद होता. दरवाजावर सोयरा आणि इतर अनेक स्त्रिया होत्या. सगळ्या ओक्साबोक्षी रडत होत्या. सोयरांच्या खांद्यावर असलेले शंभूराजे तर मोठ्या मोठ्याने रडत विव्हळ व्याकुळ स्वरात हाक मारत होते. थोरल्या मासाहेब, थोरल्या मासाहेब, दार उघडा, दार उघडा ना मासाहेब. कुणासाठी नसेना का, निदान निदान आमच्यासाठी तरी. थोरल्या मासाहेब, आमची दया येत नाही का तुम्हाला? आणि मग मग आमच्याकडे वळून शंभूराजे म्हणाले, हा आबासाहेब, आबासाहेब, थोरल्या मासाहेबांना निदान तुम्ही तरी दार उघडायला सांगा. त्या त्या कुणाचंच ऐकत नाहीत, आमचंही नाही.
मासाहेब, पुढे होत आम्ही हाक मारली, पण आम्हाला प्रत्युत्तर मिळाले नाही. मासाहेबांनी अखेरपर्यंत दरवाजा उघडलाच नाही. त्या रात्री मुदपाक खाण्यात अन्न शिजले नाही, रयतेचीही चूल पेटली नाही. अख्खी रात्र कुणाची जमिनीला पाठ लागली नाही. रडून रडून शंभूराजे मात्र सोयरांच्या कुशीत झोपी गेले. आम्ही अख्खी रात्र सदरेवर येरझारा घालण्यात घालवली. आमच्या समवेत मोरोपंत, निळोपंत, बाळाजी आवजी, नेताजी, बहिर्जी आदी सारी मंडळी होती. पण पण कुणीच कुणाशी बोलत नव्हते. जो तो गर्दन झुकवून उभा होता. रात्र डोळ्यात विरली नि उजाडलीही उघड्या डोळ्यात. समोर मासाहेबांची दासी बायजा मुजरा करीत उभी राहिली. काय आहे? मासाहेब येत आहेत. आमचा क्षणभर त्या शब्दांवर विश्वासच बसेना. पण त्याच वेळी सदरेच्या दरवाजात मासाहेब उभ्या असलेल्या दिसल्या. मुजरे झडले. आम्ही मासाहेबांच्याकडे पाहिले. त्यांची मुद्रा निर्विकार होती. कपाळ कपाळ ओक ओक होत. हातात एकही बांगडी दिसत नव्हती. त्यांनी शुभ्र वस्त्र पहनलं होतं आणि नजर स्थिर. राजे, मासाहेबांची कोरडी हाक. जी जी मासाहेब. आमचा निर्णय झाला. कोणत्या निर्णयाबद्दल बोलता आहात तुम्ही मासाहेब? आमच्या भवितव्याच्या. मासाहेब उद्गारले आणि मग विचित्रसं हसून म्हणाले, आम्ही तरी किती वेड्या. सुकाणू नसलेल्या गलबताचं भविष्य तसं ठरलेलंच असतं. मासाहेब, काय म्हणतात तुम्ही? आमच्या निघण्याची तयारी करा. म्हणजे? राजे, स्वारी गेली आणि आमचाही इथला कार्यभाग आटोपला. मासाहेब, मतलब ध्यानी आला नाही आमच्या. राजे, स्त्रीचा जन्म लाभला असता तुम्हाला म्हणजे हे तुमच्या ध्यानी चटकन आले असते. राजे, स्त्री सारं काही सहन करते, पण हे पांढरं कपाळ म्हणजे म्हणजे मासाहेब तुम्ही? हो, आम्हाला स्वारी समवेत जायचं आहे. पण मासाहेब, आम्ही आबासाहेबांना तर पारखे झालोच आहोत. आता तुम्ही?
आम्हाला जाणं भाग आहे म्हणूनच चाललो आहोत. सर्वस्व हरवल्यानंतर नि भवितव्याच्या काळोखानं भरल्यानंतर जगण्यात काहीच अर्थ राहत नाही. गंध हरवलेल्या फुलाचं मोल कुणी करतं का? अर्थहीन शब्दाला काही किंमत असते का? प्राणाविना शरीर मिथ्याच नाही का? आमचीही तीच गत झाली आहे. स्वारी होती, हयात होती, शेकडो कोस आमच्यापासून दूर होती, तरीही आम्हाला आधार होता, जगण्याचा अधिकार होता, भवितव्यात प्रकाश होता. पण स्वारी गेली नि सारं सरलं. उजळ माथ्यानं वावरण्याचं भाग्यच आमच्या हातातून निसटलं. राजे, आता आम्ही का आणि कशासाठी जगायचं? कशाच्या आधारावर जगायचं? कोणत्या आशेवर जगायचं आणि कोणत्या अधिकारानं जगायचं? मासाहेब, तुमचं दुःख पहाडा एवढं आहे हे आम्ही जाणतो. ते असंही आहे याचीही आम्हाला कल्पना आहे. पण जेव्हा कर्तव्याचा प्रश्न उठतो तेव्हा माणसानं स्वदुःख बाजूला ठेवावं असं आपणच आम्हाला सांगितलं होतं. जेव्हा माणूस स्वतःचा असत नाही तेव्हा त्याला स्वतःसाठी जगण्याचा व मरण्याचाही अधिकार राहत नाही असं आपणच आम्हाला समजावलं होतं. मासाहेब, तुम्ही या क्षणी स्वतःच्या नाही, रयत तुम्हाला मातोश्री म्हणते. हिंदवी सुराज्य तुमच्याकडे अभिमानानं पाहते. दौलतीचं राजकारण तुमच्या इशाऱ्यावर हुकूम चालते. शिवाय आमच्या पराक्रमामागेही तुमचंच प्रोत्साहन आहे. अशा अवस्थेत या सर्व गोष्टींचा त्याग करून जीवनाचा अंत करून घेणे म्हणजे कर्तव्याकडे पाठ फिरवण्यासारखेच नाही का? राजे, कर्तव्याची भाषा तुम्ही आम्हाला शिकवता आहात. हिंदू धर्म प्रिय आहे ना तुम्हाला? या धर्मात जन्म घेतल्याचा अभिमान वाटतो ना तुम्हाला? हिंदू संस्कृतीवर तुम्ही केवढ्या अभिमानाने बोलता. संस्कृती जतन करणाऱ्या साधू संतांना, पुरोहितांना, ब्राह्मणांना हवं ते देता. असं असूनही याच धर्मातले संस्कार मोडायला सांगता आहात, तेही केवळ केवळ कर्तव्याची जाणीव करून देऊन. राजे, संस्कृती पुढे कर्तव्यही तुच्छ समजतो आम्ही. पती समागमे सती जाणं हा आमचा धर्म आहे, संस्कृती आहे, रूढी परंपरा आहे, रीतिरिवाज आहे. तो आम्हाला कोणत्याही परिस्थितीत मोडता येणार नाहीये. मग मग मासाहेब, या दौलतीचं काय व्हायचं? मासाहेब हसल्या, म्हणाल्या, कुणामुळे कुणाचं काही अडत नाही. भावनाच मुळी दुबळ्या मनात जन्माला येते आणि तीही येणारा एक दिवस जातो हे ठाऊक असूनही. राजे, राम राज्याची निर्मिती करणारा राम गेला म्हणून दुनिया अडली का? कंसासुराचा वध करून प्राणीमात्रांना अभय देणारा कृष्ण काळात विलीन झाला म्हणून प्राणीमात्र संपले का? राजे, राजे, कुणाचं कुणामुळे अडतं ही भावनाच तोकडी आहे. तसं पाहता कुणीच कुणासाठी अडत नाही. तसं असतं तर हे निसर्ग चक्र असं फिरत राहिलंच नसतं. हा सूर्य नित्यनेमाने उगवलाच नसता, वारा वाहिलाच नसता, नुकतीच उमललेली फुलं मलूल होऊन मातीला मिळाली असती नि मग मग त्याच डहाळीवर पुन्हा एखादी कलिका दिसलीच नसती. तरीही तरीही मासाहेब, तुम्ही आम्हाला हव्या आहात. राजे, राजे, मातेला आपलं मूल कितीही मोठं झालं तरी लहानच असतं असं म्हणतात. आम्हालाही तुम्ही लहानच आहात, पण तुमचं कर्तृत्व पाहिलं की आमच्या विना तुमचं काही अडणार आहे असं आम्हाला मुळी सुद्धा वाटत नाही. बलाढ्य अफजल खानाचा वध करणाऱ्या, शाहिस्त्याला शासन करणाऱ्या आणि आलमगीराच्या दिलाला सुरतेला हात घालणाऱ्या शिवरायांना आमची गरज असेल असं निदान आम्हाला तरी वाटत नाही. पण पण थोरल्या मासाहेब, आम्हाला तरी आपली गरज आहे ना? अचानक शंभूराजे पुढे होत उद्गारले. त्यांच्या नेत्रदृष्टीतून अश्रुधारा वाहत होत्या. गौर चेहरा रडून रडून लालबुंद बनला होता. सर्वांग अनिवार्य दुःखाने विलक्षणपणे थरथरत होते. बाळराजे! मासाहेबांनी त्यांना चटकन उचलून घेत हाक मारली. तुम्ही चालला आहात ना थोरल्या मासाहेब? जायला हवे आम्हाला शंभूराजे. मग मग आम्हालाही आपल्या संगे न्या. बाळराजे, थोरल्या मासाहेब, आमचं तरी कोण आहे? आई विना पोरक पोर आम्ही. आपला आधार होता, त्या आधारावरच तर उद्याचा दिवस बघत होतो. पण आपणच निघून गेल्यावर उद्याचा दिवस बघण्यासाठी आम्ही कुणाचा आधार शोधावा? कुणाच्या तोंडाकडे पाहावं आणि कुणाच्या जीवावर जगावं? थोरल्या मासाहेब, थोरल्या मासाहेब, तुम्हाला अडविण्याचा अधिकार आम्हाला नाही. तुम्ही जा, जा, खुशाल जा. पण पण जाताना आम्हालाही संगे न्या. तुमच्या पश्चात आम्हाला इथं एक क्षणभरही राहायचं नाही.
बाळराजे, असा हट्ट करू नका. आम्हाला आमच्या धर्माचं पालन करू द्या. तुम्ही काही आता एकटे नाही. तुमच्या आबासाहेब आहेत तुमच्या पाठीशी. शिवाय सोयराबाईसाहेब तर तुम्हाला मातेपेक्षा अधिक मायेने जपतात. आमच्या जाण्यानं तुमचं काही नुकसान होईल असं आम्हाला मुळीसुद्धा वाटत नाही. म्हणून म्हणते, आम्हाला जाऊ द्या, आमचा मार्ग अडवू नका. थोरल्या मासाहेब, आम्हाला तुमचा मार्ग अडवायचा नाही. फक्त फक्त तुमच्या संगे यायचं आहे. आपण आमची ही इच्छा पूर्ण न करताच गेलात तर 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 गडाला अनेक बुरुज आहेत. आम्ही यातील एका बुरुजावरून उडी घेऊन तुमच्या पाठोपाठ तुम्ही जाता तिथं येऊ, मात्र इथं राहणार नाही. राजे, राजे काय बोलतात तुम्ही? मासाहेब, शंभूराजे किती हटवादी आहेत हे आपण जाणताच. दुर्दैवानं या मोहिमा आमच्या नशिबी आल्याने आम्हाला त्यांच्याकडे फारसं लक्ष देता येत नाही हे ठाऊक आहे आम्हाला. सई गेली नि मातेच्या ममतेनं तुम्हीच त्यांना पोटाशी धरलं. धाराऊ सारखी स्त्री शोधून काढून त्यांच्या दुधाची व्यवस्था केली. त्यांना लहानाचं मोठं करण्यात तुमचाच अधिक वाटा आहे. अशा अवस्थेत तुम्ही निघून गेलात तर शंभूराजे कोणता अविचार करतील याचा काहीच भरोसा नाही. म्हणून म्हणतो आहोत आम्ही, आमच्यासाठी नसे ना का, पण शंभूराजांच्यासाठी तरी तुम्ही आपला निर्णय बदला. राजे, राजे, तुम्ही आम्हाला पेचात पकडला आहात. आम्ही नाही, आम्ही नाही, नियतीने, नियतीने मासाहेब. <laughs> नियतीची अशीच इच्छा असेल तर आम्हालाही ती टाळता येणार नाही. राजे, राजे, केवळ शंभूराजांच्यासाठी आम्ही आमचा निर्णय बदलत आहोत. आणि शंभूराजांना छातीशी कवटाळून मासाहेब तिथून निघूनही गेल्या. समाधानानेच आम्ही त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत राहिलो. मोठेपणात इतक्या यातना, वेदना, कष्ट असतील याची आम्हाला याआधी कधीच कल्पना आली नसती. समाजहितासाठी पुढे होत असताना आपल्याला आपलं अस्तित्व पूर्णतः विसरावं लागणार हे आम्हाला आधीच कळलं असतं तर? नेतृत्व लाभलेल्या माणसानं स्वतःच्या भावनांना, विचारांचा, सुखदुःखाचा कधीच विचार करायचा नसतो हे सुरुवातीलाच आम्हाला कोणी सांगितलं असतं तर?
पण याबाबत दादोजी पंतांनी आणि मासाहेबांनी आम्हाला सावध केलं होतं. मासाहेब तर स्पष्ट शब्दात म्हणाल्या होत्या, हिंदवी सुराज्याचा डाव मांडायचाच असेल तर मन वज्राहून कठोर बनवा, स्वतःचं अस्तित्व विसरा, अश्रू आपल्यासाठी नाहीत हे पूर्णतः ध्यानात ठेवा, वेदना मारायला शिका, अन्यथा यश अशक्य आहे. दादोजी पंतांनीही सांगितलं होतं, राजे हे सतीचं वाण आहे, सतीनं ज्वाला भडकताच घाबरायचं नसतं, चटके बसतात म्हणून आरडाओरडा करायचा नसतो, वेदना असह्य झाल्या म्हणून डोळ्यात अश्रू येऊ द्यायचे नसतात, उलट उलट काहीच घडलं नसल्याच्या थाटात येईल त्या प्रसंगाला हसत मुखानं सामोरं जायचं असतं. तुम्हाला हे जमत असेल, जमणार असेल तरच हे पत्करा. आम्ही आमचं दुःख विसरलो, मन वज्राहून कठोर बनविलं, डोळ्यात अश्रूंचा थेंब येऊ दिला नाही. कर्नाटकात आमचे अनेक स्वकीय होते, त्यांना धीर देण्याचं कर्तव्य आम्हाला पार पाडायचं होतं. आम्ही निळोपंतांना याद केली. निळोपंत हजर झाले, मुजरा करून आमच्या समोर उभे राहिले. पंत जी राजे, आमचं दुःख कुणालाच कळायचं नाही. पंत काहीच बोलले नाहीत. मात्र आम्हाला इतरांचं दुःख हलकं करायला हवं, तेव्हा लेखन साहित्य घ्या. जशी आज्ञा राजे. आणि निळोपंत लेखन साहित्य घेऊन उपस्थित झाले. आम्ही मजकूर सांगू लागलो. परमप्रिय बंधू एकोजी राजे यांचे सेवेसी बंधू शिवाजीराजे भोसलेंचा अनेक शुभ आशीर्वाद. होद्दीगिरी येथे काळाने पिताजींच्यावर झडप घातल्याने वर्तमान कळून आले आणि अतीव दुःख झाले. आबासाहेब जसे आपले आधार होते तसेच आमचेही. आम्हास ते हमेशा प्रोत्साहन देत. पण आता आमच्यासारख्या पुत्राने आपला पराक्रम कुणाला दावावा आणि कुणी आम्हाला शाबास तुमचे असे म्हणावे? पण जे होणारच होते ते घडले आहे आणि हे आम्हालाच काय तुम्हालाही टाळता आले नसते. तरी शोक आवरावा, दोन्ही मातोश्रींना आधार द्यावा आणि आबासाहेबांनी जिथं देह ठेवला तिथं आबासाहेबांचे वृंदावन बांधावे. आम्ही त्याच्यावर छत्री उभी करण्याचा इंतजाम करतो आहोत. आबासाहेबांनी एक आदर्श ठेवला आहे. यवनांची चाकरी करूनही स्वतःचं अस्तित्व म्हणून वेगळं निर्माण केलं आहे. त्याला साजेसं आपलं वर्ताव कराल. पराक्रमानं भोसल्यांचं नाव दिगंतरास पोचवाल याबद्दल आम्हाला तिळमात्र संदेह नाही. सुधन्यास अधिक काय लिहिणे हे विज्ञापन.
मजकूर संपला. आम्ही त्याखाली दस्तखत केलं नि ते एका हेजिबा करवी तुरंत बंगळुरास रवाना केलं. आम्ही आबासाहेबांच्या नावे अमाप दानधर्म केला. वृंदावनावर छत्री बांधण्यासाठी कारागीर धाडले. मासाहेब त्या दिवसापासून अबोल बनल्या होत्या. शक्यतो आपला महाल सोडत नव्हत्या. त्यांच्या अंगावरचं शुभ्र वस्त्र, मोकळं कपाळ, बांगड्यांविना हात आणि विषण्ण भकास मुद्रा पाहवत नव्हती आम्हाला. त्यांनी अलीकडे सदरेवरही येणं सोडलं होतं. आणि आणि सुरतेहून विश्वासराव प्रभू आले होते. विश्वासराव खूपच थकल्यासारखे दिसत होते. त्यांच्या मुखावरचं तेज कुठल्या कुठं लुप्त झालं होतं. शरीर दुबळं वाटत होतं. ओठावरचं नित्याचं हसू मावळलं होतं. आम्हाला या गोष्टीचं आश्चर्य वाटलं. आम्ही पुसलं, विश्वासराव, तबीयत ठीक आहे ना? राजे, आमच्या तबियतीला काहीच झालेलं नाही. पण हे बोलत असताना विश्वासरावांचा स्वर खूप क्षीण वाटला होता आम्हाला. विश्वासराव, तुम्ही आमच्यापासून काही लपवित आहात? विश्वासरावांची गर्दन झुकली. ते काहीच बोलले नाहीत. विश्वासराव, काय घडलं? काही दिवस इनायत खानाच्या कोठडीत बंद राहावं लागलं. म्हणजे? सुरतेच्या कोतवालाला आमची शंका आली. त्याने आम्हाला जेर केले आणि कोण आहोत हे शोधून काढण्यासाठी आम्हाला खूप मारहाणही करण्यात आली. इनायत खानाने आमच्यावर पाठीवर आसूड ओढले, पण राजे, आमच्या मुखातून एक शब्दही बाहेर पडला नाही. पण मग विश्वासराव, तुमची सुटका कशी झाली? कोतवालाच्या कन्येच्या मदतीने. मतलब? राजे, ती पोर मला यवन समजत होती. अल्पावकाशात तिचा माझ्यावर जीव जडला होता. ती माझ्याशी शादी करायलाही तयार होती. पण नेमक्या त्याच वेळी माझ्या चुकीमुळे कोतवालीत अडकवण्यात आलं. तुमची चूक? तुमची चूक कोणती विश्वासराव? त्या भोळ्या पोरीची फसवणूक नको म्हणून मी एकांतात तिला सत्य सांगण्याचा प्रयत्न केला आणि नेमकं हेच बोलणं कोतवालानं ऐकलं. मी जेर झालो, पण नेमक्या वेळी ती पोरच मदतीला आली. कोतवालीतील पहारेकरी शराबच्या नशेत आहेत असं पाहून तिने मला पळून जाण्याची संधी दिली. म्हणजे एका स्त्रीमुळेच विश्वासराव तुम्ही गोत्यात आलात? राजे, माझी चूक तिच्या माथी मारू नका, कारण तिची यात कोणत्याही प्रकारची चूक नव्हती. मी चूक केली, पण अखेर अखेर तिला आपले प्राण कमवावे लागले. म्हणजे? मला मुक्त केले नि तिने तिने आत्महत्या केली.
आम्ही गंभीर झालो. न कळत न कळत आमची नजर विश्वासरावांवर स्थिरावली. विश्वासरावांचे डोळे पाणावले होते, पण क्षणभरच त्यांनी स्वतःला आवरले. ते म्हणाले, राजे, आपण निघून आल्यानंतर इनायत खानाची जनतेने छिथू केली. लोकांनी त्याच्यावर शेणाचे गोळे फेकले. तो त्याच योग्यतेचा होता. मात्र ऑक्झेडनचे पातशाह औरंगजेबाने कौतुक केले. खरंच? हो. का? त्याने आपल्या सैन्याला विरोध केला म्हणून. याचा अर्थ ऑक्झेडनला मोडणेच योग्य होते. जी राजे, पातशहा त्याच्यावर मेहरबान झाला. त्याने त्याच्या मालावर वर्षभर जकातीची सूट दिली. शिवाय आणखी 5 वर्षे औरंगजेबाकडून केवळ अर्धीच जकात वसूल करण्याची आज्ञा दिली आहे. आणि सुभेदार इनायत खानाची काय अवस्था आहे विश्वासराव? त्याला तिथून उचलण्यात आलं आहे. सुरतेला नवा सुभेदार लाभला आहे. त्याचं नाव काय? गमासद्दीन खान. राजे, आणखीन एक नवी खबर आहे. कोणती? आलमगीर आदिलशहाशी सुलूक करतो आहे. औरंगजेबाने आदिलशहाला स्पष्टच लिहिले आहे, तुम्ही शिवाजी राजांवर हमला करण्यासाठी सैन्य उभारले तर तुम्हाला मोगल पातशहाला द्यावी लागणारी 30,000 होनांची खंडणी द्यावी लागणार नाही. खंडणी मुआफ होईल. पण आमची इच्छा पूर्ण केली नाही तर मात्र तुमच्या मुलखावर स्वारी केली जाईल. याचा अर्थ शहेनशहाने आदिलशहावर चांगलाच दबाव आणला आहे तर. जी राजे. आदिलशहाने जबाब दिला? हो, त्याने दौलतीविरुद्ध लढण्याचं कबूल केले आहे. लवकरच आदिलशहा अजीज खानाला आपल्यावर धाडील असं वाटतं. आम्ही गंभीर झालो. विश्वासरावाला जाण्याची अनुमती दिली आणि पुढे.